ताई चाललंय गावाला.
काळी नाही.
का हो कचरे ताई, असं केलं तुम्ही, सोडून चालल्या?
काळी.
Silver colour.
हा ना, लय सीझन आहे हो.
अबे तेच सिल्वर काय काळी
हो कचरे ताई,
एवढा सीझन.
असा राखेडी कलर.
तुम्ही का बरं चालल्या सोडून बरं?
सुट्टीला चालले मी, सुट्टीला.
तुम्हाला सांगितलं होतं ना दिवाळीच्या सुट्ट्यांना जा, उन्हाळ्याच्या नका जाऊ.
नाही नाही, दिवाळीला नाही जायचं.
काय करताय तुम्ही?
कॅल्सी शोधते मी.
हां.
काय पडलं?
कचरे ताई सकाळी सकाळी चालले. तुम्ही काय आणून दिलं? दूध आणि ते दिलं का आम्हाला?
दूध आणून दिलं, विपिंग क्रीम आणून दिली केक करायला, टुटी फ्रुटी.
अरे वा.
क्रश आल्यावर मला तेवढा केक खायला द्यायचा.
हा.
कुठे मोबाईल याच्या वाजा का?
अयो.
हात नको लावू म्हणतो काळू.
लय मार खाईन आता तो बरं का. लय मार पडला पडला पडलं कुत्रं. काळू. काय येडे चाळे करू राहिलं ते असं दूध पिऊन? काय येडे चाळे?
गेलं निरमाचं पुढं, पकड पकड.
दादा निरो. काय येडे चाळे चालले?
इस्त्री पाडीन बरं का दादू ते आता.
चाल, मला धुणं धुऊ लागलंय, तुला उतारा येईल असं. चाल. मम्मी ना चपात्या बनवतीये. दादा चालला आवरून सावरून गावाला, नवे कपडे घालून. आज क्लासला सुट्टी. पावडर लाव थोडी, लय तोंड काळं दिसू राहिलं.
अरे मला नाही आवडत पावडर.
मग मी पाहायचं तोंड कसं असं तेलकट तेलकट दिसू राहिलं.
नको पावडर नको लावू, ते सिरम लावू केसांना, लय भुरके केस आहे.
वय.
हो सांगतो.
तिथं सिरम आहे पाय पार्लरमध्ये.
ही कटिंग काय केली? कटिंग कशी केली काय माहिती.
माझं आहे ना आवरलंय आता आणि मला आहे ना आता साड्यांना फॉल लावायचे आहे, कारण लय साड्या फॉल लावायच्या बाकी, त्याच्यामुळे ना आता साड्यांना फॉल लावून घेते. परत दुपारी मेकअप पण आहे, ब्रायडल येणार आहे मेकअपसाठी, तर परत वेळ नाही भेटणार. त्याच्यामुळे ना आता वेळ आहे सकाळी, तर आहे ना फॉल लावून घेते मी एकदा. मम्मीला पण आहे ना ब्लाऊज शिवायचे, लय ब्लाऊज आहे नवरीचे. आमच्या इकडे ना पाण्याचा टँकर आला आहे आता, आम्हाला पाणी भरायचं, पाणीच नाही. पण आज संध्याकाळी येणार आहे पाणी.
काय माहिती, भरोसा नाही तिथे त्याचा बाबड्या.
इकडं चालू आहे बरेच आता इकडे इन टँकर. आम्हाला काहीच पाणी राहिलेलं नाही.
आम्हाला आपल्याला माहिती.
रात्री आत्याच्या इथून आणलं आम्ही, म्हणून तेवढं आज सकाळी आंघोळ ते झालं नाही तरी ना. आणि नेमके बाहेर पार्सल आलं म्हणून मी आणायला गेले आणि मला ते तिथं टँकरची गाडी दिसली, ते पाणी भरत होते, नाहीतर माहिती नसतं झालं आपल्याला बाहेर आले म्हणून.
आपलं काम चालू राहतं मधी, बाहेर काही लक्ष द्यायचं काही हेच नाही आपल्याला.
हा ना, बाहेर लक्षच नाही ते. नाही. डायरेक्ट मोटर जोडणार आहे का? मला असं वाटतं ही वरच्या टाकीपेक्षा इथं भरून घेऊन नंतर वरती लावून देऊ.
हा, असं बी करता येईल दादा.
असं करतात. फायनली टँकर आला इकडं. आम्ही पाणी बिनी मोटर बिटर लावून रेडी. मॅडमला सांगितलं.
अरे लई अजून पाहिलं.
हा, आणतो, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. या मॅडम आणि त्या भरणार आहे. येऊ द्या, आता सगळे इथंच भरतील. ये ना.
हा, बस बस, आपल्याला इथून असं भरता आलं पाहिजे.
इकडं आणा ना. बस. ओके.
या.
आयडिया बाय आपल्या.
दाद्या वर चढून पाय किती.
हा, लगेच असं म्हणजे वायाच नाही जाऊन देत अजिबात. हा, ठेव. थोडं कमी कर रे भाऊ, थोडं कमी कर. नाही नाही, राहू दे, नाही कमीच कर. वाया नको जायला, वाया नको जायला, कमी राहू रे भाऊ.
सोड ना. काढ, उचल बरं.
आता आहे ना मेकअपसाठी कस्टमर पण येत आहे, ब्रायडल येते. तर आहे ना मला तिचा मेकअप करायचा आहे देवदर्शनाचा आणि मम्मीने ते पाणी भरते, मी पाणी भरता भरता आले. तर आता आहे ना मम्मी आणि दादू भरते पाणी, तोपर्यंत मी मेकअप प्रॉडक्ट आणि ते काढून ठेवते, ती येते लगेच. इकडे ना आता ब्राईड आलेली होती मेकअपसाठी. तर आहे ना तिला एकदम सिम्पल मेकअप करायचा होता, देवदर्शन होते त्याच्यामुळे ना तिला सिम्पल मेकअप पाहिजे होता. मी तिचा मस्त सिम्पल मेकअप पण करून दिला. तर तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम IDला फॉलो नसन केलेलं तर नक्की करा. Apeksha Game makeup artist ID आहे आणि माझी जी पर्सनल ID ती अपेक्षा गमे आहे. तर तिच्यावरती आपले ना 19,000 पण फॉलोअर्स कंप्लीट झाले. तर आता ना ब्राईडचा मेकअप झालेला होता, त्याच्यामुळे ना मी आता हेअरस्टाईल करते. तर नॉर्मल तिला कर्ल पाहिजे होते खालून, त्याच्यामुळे ना कर्ल केले, पुढून आहे ना रोल टाकले होते. तर आहे ना ब्रायडलचं मेकअप झालं आहे आत्ताच आणि दादून मी ना आता चालले वडे आणायला. अय्यो दादांनी पाणी सांडवलं सगळं प्याता प्याता, त्याला पाणी प्याता येत नाही, डायरेक्ट बाटलीच घेतली वतून. आम्ही पाव आणले, मम्मीला पावडा, मला बटाटा.
दादूला
त्याला नाही खायचं.
नाही. दादू का रे, का बरं नाही खायचं?
नाही, मी फोन आणला मला. ए मम्मी, फ्रीज मध्ये ठेवलं.
दाखव कुठे फोन. का बरं?
गारवायला.
गारच असेल तो, फ्रीजर मधला असेल ना.
बघून नाही.
थोडा वडा खायचा.
बघ, तुझी दूध.
नाही ना. दही देऊ तिला? हं? दही देऊ?
ते दही नाही पित, आता आहे ना 8 वाजत आले, मी स्वयंपाक करते आणि आम्हाला आहे ना पाणी आलंय. मम्मी दादू आहे ना पाणी भरते बाहेर. मी ना इकडं भात टाकलाय आणि इकडं कुकर तापत ठेवलंय. मस्त बटाट्याची भाजी बनवायची आहे. तर मी कुकरमध्येच बनवते, कारण आहे ना कुकरमध्ये ना फास्ट भाजी होती, तर कढईमध्ये लय शिजून द्यावं लागते ती, तरी पण व्यवस्थित शिजत नाही. तर कुकरमध्ये 5 मिनटं पण नाही लागते भाजी व्हायला, त्याच्यामुळे ना मी कुकरमध्येच भाजी बनवते. तर आता मस्त बटाट्याची भाजी बनवणार आहे मी.
काळ्याचं काय पाहायचं काम चालू आहे पाणी. काळे खूप दिवसांनी पाणी आलं ना, तो पाहू राहिला. काय रे दादू?
पाणी पाय, पाणी पाय, पाणी पाय. तिथं काहीच नाही.
ते ना 10 वाजत आले, आमचं जेवण झालंय. मम्मीने ना आताच भांडे घासले आणि मम्मी ना बसली ब्लाऊज कटिंगला, कारण मम्मीला अर्जंट ब्लाऊज द्यायचे, त्याच्यामुळे ना ब्लाऊज कटिंग करते मम्मी. 10 वाजत आले आता.
4:45 मिनिटात कटिंग
प्रिन्स कट आता नाही शिवणार, लय टाईम झालाय आता.
शिवणार आहे ना. ब्लाऊज पण होणार नाही ना उद्या डिझाईनचं ब्लाऊज.
उद्या आहे ना सकाळी 8 वाजताच एक ब्राईड येणार आहे, परत त्याच्यानंतर आहे ना 7:30ला येणार आहे का, त्याच्यानंतर परत 9 9:30पर्यंत दुसरी ब्राईड येणार.
2 7:30लाच.
2 bridal makeup आहे उद्या, तर उद्या लवकर उठावं लागणार आहे आम्हाला.
आता पाणी येऊन गेलं आज, त्याच्यात काही टेन्शन नाही आता, भरपूर पाणी. पाण्याचंच टेन्शन. पाणी आलं का 1-1.5 तास जातो माहिती का आपला त्याच्यामध्ये पाणी मध्ये.
मी तर ड्रेस नाही काढून ठेवेल उद्या कोणता घालायला, सकाळी लवकर उठावं लागणार आहे.
नाही, हा नाही ना, चुकलंय ना ते आता.
दादूचं आहे चालू आहे एडिटिंग.
मग
लग्नाची
हे बाय
कसं आहे?
पत्रिका आली, त्याला बनवायला पत्रिका बनवते.
सस
हात काढ दादी काढ.
नाही हो असं आहे
मग हा हे कसं आहे? बरं.
ते तर हे झालंय त्याला काही आता.
अरे ते अक्षर लिपी लिपी वेगळी
हां, लिपी हे झाली त्याची. हां, हे असं आहे सस्नेह असाच ये.
बरोबर नाही पण ते
लिपी बदलून पाय.
कला नाही नाही, देवनागरी वाटतं.
मकर भाषा करून ठेवते मोबाईलमध्ये त्यानं.
गाणं टाकले अजून भारी वाटन ते.
लय छान झाली पत्रिका, मस्त केली त्यानं. काय बरं कला वाया नाही जात पाहिलं ना, रिकाम बसण्यापेक्षा काहीतरी.
मायाचा स्नेह
वेगळ्या, हां वेगळ्या याच्यात टाक, भारी वाटत.
ची शुभम ची सौका निकिता.
आलं हे सस्नेह.
हळदी समारंभ बुधवार दिनांक 7.
आता आहे ना रात्रीचे 11 वाजले ना, आता कस्टमर आलेले होते, तर त्यांना आयब्रो वॅक्स आणि ते करायचं होतं, त्याच्यामुळे त्यांचं पण दुकान आहे, त्याच्यामुळे त्यांना दिवसभर वेळ नसतो कस्टमरमुळे, त्याच्यामुळे ते संध्याकाळीच येत असतात पार्लरमध्ये.